सगळ्यांनी मिळून हा महास्वच्छता अभियान आज या ठिकाणी घेतलं आणि मला आनंद आहे की आपल्या सगळ्यांच्या मेहनतीनं इथं आलेली लोक 20% लोक इथं आलेली आहेत. आपापल्या ठिकाणी जे 42 ठिकाणं आपण दिलेली होती, 42 ग्रुप आपण केलं होतं आणि ते ती लोक त्या त्या ठिकाणी गेली आणि त्यांनी स्वच्छता त्या त्या भागाची केली. अनेक सुंदर स्वच्छ पंढरपूर बनवण्याचं, विठुरायाची नगरी स्वच्छ करण्याचं काम, पुण्यकाम आपल्या सगळ्यांच्या हातून झालं. या कामाचा योग, या पंढरीच्या नगरीच्या स्वच्छतेचा योग आपल्या सगळ्यांना आला, याचा मनापासूनचा आनंद आपल्या सगळ्यांनाच आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी अनेक लोक येत असताना काही लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहेत, खास करून ज्यांच्या मतदारसंघामध्ये आज आपण आहे ते आपले समाधान दादा, त्यांनी मला सांगितलं की पालकमंत्री महोदय, आता हा महास्वच्छता अभियान झाला आहे, आता वारी संपल्यावर पुन्हा एकदा हे महास्वच्छता अभियान झालं पाहिजे. आता पंढरीच्या नगरीच्या आमदाराचा आदेश आहे, पण मी पण पालकमंत्री आहे, तर असंच अभियान आपल्या नेतृत्वाखाली हे वारी झाल्यावर व्हावं अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. खूप चांगलं काम या निमित्तानं आपण सगळेजण करताय. अक्कलकोटचे आमदार माझे मित्र सन्माननीय सचिन दादा कल्याण शेट्टी या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय माझे सोलापूरचे दुसरे आमदार मित्र देवेंद्रजी कोठे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर महोदय एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे त्यांच्यासाठी. वारीचं नियोजन करत असताना समाधान दादा एखादं जबाबदारी दिली किंवा एखादी भूमिका घेतली त्यांनी कधी नाही म्हटलं असं कधी झालं नाही. ती भूमिका त्यांनी पुढे घेऊन जायचं काम त्यांनी केलं आणि याचं नियोजन जिल्हाभर सगळ्या लोकांना एक कोऑर्डिनेट करून हे ठिकाणं निवडून त्या ठिकाणी अधिकारी पोहोचवणं आणि नोडल अधिकारी नेमून त्यांच्या नेतृत्वाखाली इथली स्वच्छता करणं याचं काम कलेक्टर महोदय, दुसरी टाळी वाजवा आमच्या सीओसाठी जिल्हा परिषदेचे जंगम साहेब, त्यांच्यासोबत त्यांची सगळी टीम आहे, कोईनकरांच्या पासून, इताबेंच्या पासून, इथले आमचे तहसीलदार असतील, इथले आमचे लोकल बीडीओ असतील आणि इथले आमचे रोकडे म्हणून इथले या नगरपालिकेचे सीओ असतील, हे सगळी लोक प्रचंड मेहनत या सगळ्या मंडळींनी केलेली आहे. या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, पंढरीच्या नगरीच्या वतीनं मनापासून या सगळ्यांचं कौतुक करतो.
आहेत ना अजून. आणि आता इथं समोर बसलेली सगळी माणसं त्यांना ओळखतात, ते सोलापूरचे आयुक्त सन्माननीय सचिनजी ओंबासे साहेब यांनाही आपण मनापासून धन्यवाद आपल्याला देतो की आपणही आपली टीम या ठिकाणी घेऊन आलात आणि या स्वच्छता अभियानामध्ये आपण सहभागी झालात. मला वाटतं अनेकांची नावं घेतली पाहिजेत, एकाचं नाव घेऊन दुसऱ्या अन्याय होईल. त्यामुळे प्रमुख ज्यांची नावं घेतलेली आहेत त्याच्या पोटाखाली येणारे सगळेच आपण विठुरायाच्या नगरीमधले विठुरायाचे सगळे आपण भक्त वारकरी आणि माझ्या माता भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत, स्वच्छता कामगार असतील, आमचे भागाभागात आलेले आमचे प्रांत तहसीलदार आहेत, त्यांच्यासोबत आलेले BDOs आहेत, सगळ्या विविध विभागाचे सगळे कर्मचारी या ठिकाणी आहेत, सगळ्या नगरपालिकांचे स्वच्छता कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. आणि त्याच्यासोबत विविध सामाजिक संस्थांचे सहकारी आमचे आलेले आहेत आणि वारकरी संप्रदायासोबत अनेक संत समाजाची लोक जी आता इथं नसली तरी या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी झाली. मग संत निरंकारी मंडळापासून सगळेच ज्यांचं नाव घेतलं पाहिजे असे सगळेच सेवाभावी संस्थांचे सगळे या ठिकाणी स्वच्छतेसाठी आलेले सगळे सेवाभावी संस्थेचे सदस्य, या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. समोर आलेले मान खटावमधून आलेली बहुसंख्य माझे सहकारी, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. या जिल्ह्यातनं, सोलापूर जिल्ह्यातनं आलेले माझे सगळे बांधव आहेत, त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. माझ्या या कोपऱ्यात उभी राहिलेली माझ्या गावची टीम आहे, ज्यांनी हातात ग्लोव्ज नव्हते तरी सुद्धा नदीत पडलेली कसलीही घाण असली तर हात लावायला मागं पुढे बघितलं, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. फक्त त्यांच्यासाठी नाही, आपण सगळ्यांनीच ते काम केलं. आपल्या सगळ्यांना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन. आपण या याच्यामध्ये सहभागी झाला. आज मला वाटतं बहुतांश पंढरपूर स्वच्छ झालेला आहे. मी दावा करत नाही की 100% झालेला आहे, नंतर एखाद्या ठिकाणी चुकून राहिलेला कचरा त्याच्यावरच कॅमेरा जातो, मला माहिती आहे. पण माझी विनंती आहे, जे चांगलं झालेलं आहे त्या संदर्भात कौतुक करून मग राहिलेल्यावर टीका केली तर अडचण नाही, परंतु जे चांगलं झालेलं आहे ते झालेलं आहे आणि माझ्या सगळ्या बांधवांनी ते भगिनींनी ते केलेलं आहे, याचा मला मनापासून आनंद आहे. एक आव्हान केलं आणि एका आव्हानावर आमची अपेक्षा होती की 4,500-5,000 लोक येतील, पण मी खात्रीने सांगतो की या शहरामध्ये आलेले 7,000 ते 8,000 लोकांनी त्या त्या भागामध्ये बघेल तिकडं हातात झाडू, बघेल त्याच्या हातात झाडू आणि बघेल त्याच्या हातात <clears throat> gloves घातलेले आणि कचरा उचलताना सगळ्या सहकाऱ्यांना बघताना मनापासून अभिमान वाटत होता की ही आपली जनता मनामध्ये आणलं तर काय करू शकते याचं उत्तम उदाहरण आहे. म्हणजे राव गाव करील ते राव काय करील हा जो विषय होता, काय करील एकटा पालकमंत्री काही करू शकत नाही किंवा अन्य कोणी काय करू शकत नाही. आपण सगळ्यांनी मिळून या विठुरायाच्या नगरीला स्वच्छ करण्याचं काम केलेलं आहे आणि ते विठुरायानं आपल्याकडून करून घेतलेलं आहे. मला खात्री आहे विठुरायाचं आपल्या सगळ्यांच्यावर लक्ष आहे आणि ते ज्यांनी ज्यांनी मनापासून स्वच्छता केलेली आहे त्यांना त्यांनी आशीर्वाद पण दिलेले आहेत. त्यामुळं आपल्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करतो. आमचे बऱ्याच अकॅडमीचे सुनील काटकर असतील, आमचा नितीन गमरेंद्र असतील, संदीपजी असतील, ही नव्या जमाची पोरं या ठिकाणी आलेली आहेत. आता थोडंसं स्वच्छतेची सगळी साधनं मिळाली नाहीत, काही लोकांना काम करता आलं, काही लोकांना करता आलं नाही, पण ज्यांनी ज्यांनी शक्य आहे ते सगळं केलेलं आहे. त्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी पुन्हा एकदा कौतुक करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं, आता उन्हात काय परीक्षा बघणार नाही, बाकी वेगळा काय राजकीय कार्यक्रम नाही. कोईनकरांचं, घुलेजींचं, कांबळेजींचं एकदा हातवर करून जोरदार टाळ्या वाजवून सांगा. तर त्यांनी नियोजन केलं, मी सूचना दिल्या, मी मधून मधून आढावा घेत होतो, परंतु इथं कलेक्टर महोदयांशी, सीओ महोदयांशी, इथल्या स्थानिक प्रशासनाशी, अगदी इतापेपासून तहसीलदारांच्या पासून अगदी शिवलच्यापर्यंत कोऑर्डिनेट करून या सगळ्या टीमा वेळ जागेवर पोहोचल्या पाहिजे, तिथल्या स्वच्छतेचं नियोजन कसं झालं पाहिजे याचं त्यांनी सगळ्यांनी नियोजन केलं. त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. सकाळी आपल्या देशाच्या क्रीडा राज्यमंत्री सन्माननीय रक्षाताई खडसे आलेल्या होत्या, त्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. त्यांच्यासोबत या विभागाचे परिचारक साहेब मालक असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला, या स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेतला, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि यासोबत माझा सगळ्या वारकरी बांधवांना, लोकल सगळ्या दुकानदारांना, छोट्या मोठ्या इथल्या व्यापारी बांधव यांना माझा मनापासून आव्हान आहे. कलेक्टर महोदय आणि सीओ महोदय आणि या विभागातले प्रांत महोदय, आपल्या सगळ्यांना माझं सांगणं एवढंच आहे, या सगळ्या बांधवांची भूमिका आपल्या सोबतच आहे, ही आपल्याला मदत करणारच आहे. फक्त थोडंसं प्रबोधन आवश्यक आहे. प्रत्येक दुकानापुढे एक छोटासा कचराचा बॉक्स काय म्हणतात त्याला, डस्टबिन, एक डस्टबिन आपल्या दुकानापुढे ठेवला आणि बाजूबाजूला पडणारा कचरा जर आपण त्याच्यात टाकला तर खूप मोठं काम होईल. तेव्हा माझी सगळ्या या पंढरपूर नगरीतल्या व्यापारी बांधवांना, छोट्या मोठ्या दुकानदारांना आणि सगळ्याच जनतेला माझी विनंती आहे की आपण थोडीशी मदत आपण सगळ्यांनी करावी अशी विनंती या निमित्तानं मी सगळ्यांना करेन. त्याचसोबत वारकरी बांधवांनाही विनंती करेन, आता दिसल तिथं टाकण्यापेक्षा, हातात पडलेला तिथंच बाटली टाकण्यापेक्षा, तिथंच कचरा टाकण्यापेक्षा थोडासा तो कचरा उचलून जर आजूबाजूला बघितलं कुठं कचरा टाकायचं डस्टबिन असेल तर त्याच्यात आपण टाकलं तर ते सर्वोत्तम होईल. आणि जो मंत्र आपल्याला गाडगे बाबांनी, तुकडोबा महाराजांनी आणि खास करून नरेंद्र मोदीजींनी दिलेला आहे आणि स्वच्छ भारत हे मिशन घेऊन आपण चाललेलो आहे, तेव्हा स्वच्छ पंढरपूर, स्वच्छ चंद्रभागा, नमामी चंद्रभागा ही भूमिका घेऊन आता इथून आपल्याला जायचंय. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली हे महाराष्ट्र आता पुढे चाललाय. सगळ्या देवस्थानचा विकास होताना आपण बघतोय. आपल्या सगळ्या महाराष्ट्राची शान आपली विठोबारायाची नगरी आहे. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांची मनापासूनची भावना आहे, या नगरीचा विकास झाला पाहिजे, या पंढरपूरमध्ये येणाऱ्या सगळ्या भाविक भक्तांची सोय झाली पाहिजे, त्याला दर्शन व्यवस्थित घेता आलं पाहिजे आणि इथं आलेला भाविक त्याला हे पंढरपूर स्वच्छ दिसलं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांची आहे. आणि त्यांच्या सूचना आहेत की पंढरपूर स्वच्छ राहिलं पाहिजे, वारीच्या कालखंडामध्ये राहिलं पाहिजे आणि वारी नंतरही राहिलं पाहिजे. ही ह्या सूचना त्यांच्या, त्या सूचनाची अंमलबजावणी आपण सगळे मिळून करू. आणि भव्य असा पंढरपूरचा कॉरिडॉर माझ्या व्यापारी बांधवांच्या सहमतीनं सगळ्यांना विचारात घेऊन या देवस्थानचा विकास करण्याचा संकल्प आदरणीय देवेंद्रजींनी केलेला आहे, त्यालाही मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आता माऊलींची पालखी निघालेली आहे. एका बाजूला तुकाराम महाराजांची पालखी निघालेली आहे, मुक्ताईची निघाली आणि सगळ्यात छोट्या मोठ्या दिंड्या आणि सगळ्यात छोट्या मोठ्या पालख्या आता निघालेल्या आहेत. आणि या पालख्यांचं स्वागत आपण सगळे मिळून करतोय. मी सगळ्या भाविक भक्तांना मनापासून शुभेच्छा देईन आणि एवढंच सांगेन, माझ्या सोलापूर जिल्ह्यातला असेल किंबहुना प्रशासनातला माझा सगळा स्वच्छता कर्मचाऱ्यापासूनचा, कलेक्टर पासूनचा सगळा कर्मचारी वर्ग आणि सगळे व्हॉलेंटियर्स असतील, ते समाज सेवक असतील, पंढरपूर नगरीतला प्रत्येक नागरिक असेल, आपल्या सगळ्यांची आतुरतेने वाट बघतोय आणि आपल्याला सर्वोत्तम व्यवस्था मिळेल अशा पद्धतीची व्यवस्था आम्ही सगळे मिळून करू, अशा पद्धतीचा शब्द मी माझ्या वारकरी बांधवांना देतो. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा नतमस्तक होऊन आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो की आपण इथे आलात. इथं आल्यानंतर पंढरपूर कायमचं स्वच्छ झालं नाही, आज स्वच्छ झालं आणि एक संदेश आपण दिलेला, स्वच्छतेचा संदेश. जेव्हा आपल्याला हे कचरा झाडताना बघितला असेल तेव्हा नक्की त्या दुकानदाराला, घरातल्या भगिनीला वाटेल की कचरा आपण रस्त्यावर टाकला नाही पाहिजे. याच्यातून जे प्रबोधन होईल ते खूप क्रांतिकारी असेल. अशा पद्धतीचं काम आपल्या सगळ्यांच्या हातून आज झालं. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि प्रशासनाला धन्यवाद देतो. अधिक न बोलता आता ऊन खूप लागतंय. सगळ्यांच्या जेवणाची व्यवस्था जाताना वाटेत केलेली आहे. जिथं जिथं शक्य आहे त्या त्या ठिकाणी केलेली आहे. त्या त्या ठिकाणी आपण जाताना भोजनाचा आनंद घेऊन जावा. आता विठुरायाच्या नगरीत आपल्याला दर्शन मिळालेलं आहे. ही भूमी पावन आहे, म्हणजे पवित्र भूमी आहे. इथं आल्यानंतर विठुरायाच्या पायालाच हात लावला तर आशीर्वाद मिळतो असं काही नाही. विठुरायाच्या पावन भूमीच्या मातीला जरी हात लावला तरी पांडुरंगाचा आशीर्वाद आपल्या सोबत राहतो. त्यामुळे आपण त्या पांडुरंगाच्या मातीला हात लावून इथून चाललोय आणि तो पांडुरंगाचा आशीर्वाद आपण घेऊन चाललोय. त्यामुळं पांडुरंग कायम आपल्यावर आपल्या सोबत राहील अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. खास करून माझे पत्रकार मित्र या ठिकाणी आहेत, त्यांचं स्वागत करायचं राहून गेलं, पण आमच्या छोट्या मोठ्या ऍक्टिव्हिटीवर ते बारकाईने लक्ष ठेवून आहेत. चांगलं काम झालं की कौतुक करतात, कुठं राहिलं तर ठोकून करतात. आमच्या अडचण आहे, पण चांगल्या कामाचंही कौतुक करतात. दोन्ही बाजूनं आमच्यावर लक्ष ठेवून, वारीच्या प्रशासनावर लक्ष ठेवून सगळ्यांच्यावर नियंत्रण करण्याचं काम आपण मंडळी करता. आपल्यालाही मनापासून या ठिकाणी आपलंही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आपलं कौतुकही करतो, कारण चांगल्या कामाचा कौतुक आपण केलेलं आहे. हे एवढंच या निमित्तानं सांगेन. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
धन्यवाद साहेब.